Audio Jungle. Audio Jungle.
Shravan सोमवारीच 9 वर्षीय बालकाचा सर्पदंशाने मृत्यू. सिंदखेडराजा तालुक्यातील ढोरवी येथे घडली घटना. सिंदखेडराजा तालुक्यातील ढोरवी येथे एका 9 वर्षीय बालकाचा ऐन श्रावण सोमवारी सर्पदंशाने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. मृतक बालकाचे नाव शिवराज दीपक मुरकुट असे असून तो 12 ऑगस्टच्या सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान घरासमोर असलेल्या नालीच्या ढाप्यावर पाय खाली सोडून बसलेला असताना नालीच्या पाईपमध्ये लपून बसलेल्या मनार जातीच्या अतिविषारी सापाने त्याला दंश केला. ही बाब लक्षात आल्यावर आई वडिलांनी त्याला प्रथम बीबी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेले व नंतर पुढील उपचारासाठी त्याला जालना येथे नेत असतानाच शिवराजसची प्राणज्योत मालवली. या घटनेमुळे गावात व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.